नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजच्या विषयाचं शीर्षक बघितल्यानंतर अनेकांच्या डोक्यात अशी एक चमत्कारिक कल्पना येईल की महाराष्ट्रामध्ये जसं 3 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी शिवसेना दुभंग झाला आणि मग 1 वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुभंग झाला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, 1 वर्षानंतर शरद पवारांचा पक्ष फुटला आणि ते पक्ष आज विकलांग होऊन पडलेले आहेत. परत कसं आपल्या पायावर उभं राहायचं हे सुद्धा शरद पवारांना आणि त्यांच्या उरलेल्या सवंगड्यांना कळत नाहीये. उद्धव ठाकरेंची अवस्था सुद्धा वेगळी नाहीये. रोज रोज फुशारक्या मारायच्या, पण आपल्या पायावर सुद्धा पक्ष उभा राहू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. याचं लोकसभा निवडणुकीत प्रत्यंतर आलं आणि वारंवार येणाऱ्या छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये त्याची हळूहळू जाणीव होते आहे. आणि त्यामुळे शिवसेना फुटली किंवा राष्ट्रवादी फुटली त्यानंतर काँग्रेसचा नंबर असं या शीर्षकाचा अर्थ अनेकांना वाटेल. आणि असं वाटताना त्याची दुसरी बाजू अशी येते की जसं महाराष्ट्रातली राष्ट्रवादी फुटली आणि महाराष्ट्रातली शिवसेना फुटली तशीच महाराष्ट्रातली काँग्रेस फुटणार किंवा दुभंगणार आहे काय, भाऊला काय म्हणायचंय? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, शिवसेना ही महाराष्ट्रापुरती आहे, महाराष्ट्राबाहेर नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सुद्धा महाराष्ट्रापुरता होता, प्रादेशिक पक्ष होता. महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यामध्ये काहीतरी नाव घेणारा कोणतरी एखादा व्यक्ती मिळेल, पण निवडणूक लढवण्याची क्षमता शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर नव्हती. पण काँग्रेसची कहाणी तशी नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रातली शिवसेना फुटली, महाराष्ट्रातली राष्ट्रवादी फुटली म्हणून महाराष्ट्रातली काँग्रेस फुटेल किंवा फोडली जाईल किंवा ऑपरेशन कमल वगैरे अशा भ्रमात असाल, ऑपरेशन कमल तर राहू नका. मी जो आज विषय तुमच्या समोर आणतोय ती मला अतिशय गंभीरपणे समजलेली माहिती आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी नंतर नंबर काँग्रेसचा, याचा अर्थ काँग्रेस म्हणजे अखिल भारतीय काँग्रेस पक्ष असाच आहे, तो महाराष्ट्रापुरता नाही. आणि याचं कारण महाराष्ट्रात शिवसेना फुटली किंवा राष्ट्रवादी फुटली तशी महाराष्ट्रापुरती काँग्रेस फुटू शकत नाही, तशी शरद पवारांनी सुद्धा फोडली होती. तुम्हाला आठवत असेल, 99 साली सोनिया गांधी या काँग्रेसच्या अध्यक्ष असताना शरद पवारांना अचानक लक्षात आलं की सोनिया गांधी यांचा जन्म भारतात झालेला नाही, त्या मूळच्या जन्माने परदेशी नागरिक आहेत आणि त्यामुळे एका परदेशी नागरिकाच्या हाती देशाची सर्वोच्च सत्ता जाता कामा नये आणि म्हणून सोनिया गांधींनी पंतप्रधान होऊ नये किंवा काँग्रेस अध्यक्षपदावरून बाजूला व्हावं अशी मागणी करत शरद पवार यांनी पूर्णो संगमा आणि तारिक अनवर या दोन सहकाऱ्यांना सोबत घेऊन काँग्रेसमध्ये बंडाचा झेंडा उभारला होता. पण त्यांच्या बंडाला यश आलं नाही. सोनिया गांधींनी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचं नाटक केलं आणि ठरल्याप्रमाणे काँग्रेस कार्यकारिणीने आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य बजावलं, ते म्हणजे सोनिया गांधींवर विश्वास व्यक्त करून हातापाया पडून त्यांना परत एकदा काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी आणून बसवलं आणि त्यांच्या राष्ट्रीयत्वाविषयी शंका घेणाऱ्या शरद पवारांना, तारिक अनवर आणि पूर्णो संगमा या तीनही नेत्यांना ढोणावर लाथ मारून पक्षाच्या बाहेर हाकून लावलं. ही आठवण मी एवढ्यासाठी करून देतोय की शिवसेना फुटली महाराष्ट्रात आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटली तर हे दोन्ही प्रादेशिक पक्ष होते. काँग्रेस हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा एक घटक असला तरी तो देशव्यापी एका पक्षाची महाराष्ट्रातली प्रादेशिक शाखा आहे, तो प्रादेशिक पक्ष नाही. आणि म्हणूनच फाटाफुटीनंतर शिवसेनेची जी अवस्था झाली, राष्ट्रवादी काँग्रेसची जी अवस्था झाली, तशी अवस्था महाराष्ट्रातली काँग्रेस फोडली तरीही काँग्रेसची शिवसेना किंवा राष्ट्रवादी होऊ शकत नाही. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की दुभंग झाल्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची अवस्था किंवा दुर्दशा झाली म्हणजे काय आणि तसं काँग्रेसचं होऊ शकणार नाही म्हणजे काय, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यातून बाहेर पडलेल्या किंवा बाजू झालेल्या गटाने आपल्या नेतृत्वाविरुद्ध बंड पुकारलं होतं. जसं शरद पवारांनी 1999 साली स्वपक्षाच्या नेतृत्वाविरुद्ध म्हणजे सोनिया गांधींच्या नेतृत्वावरच आशंका व्यक्त केली होती. आपण काँग्रेस आहोत पण सोनिया गांधी भारतीय सुद्धा नाहीत हा शरद पवारांचा दावा होता. पण पक्षाने तो दावा साफ फेटाळून लावला. शरद पवार आणि तारिक अनवर, पूर्णो संगमा वगळता उरलेले सगळेच्या सगळे काँग्रेस नेते हे सोनिया गांधींच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी याच लोकांना तुम्ही काँग्रेसी नाही, कारण काँग्रेस याचा अर्थ गांधी घराण्यात जन्माला येणाऱ्या कुठल्याही व्यक्तीच्या पायावर आपली निष्ठा व्यक्त करणे गांधी घराण्यातल्या कुठल्याही व्यक्तीबद्दल शंका व्यक्त करणे हे तुम्ही काँग्रेसी नसल्याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे, अशी भूमिका घेऊन गुलाम नबी आझाद पासून सगळ्याच्या सगळ्या काँग्रेस नेत्यांनी शरद पवार, पूर्ण संगमा आणि तारिक अनवर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचा प्रस्ताव आणला, तो मंजूर करून घेतला आणि परत वाजत गाजत सोनिया गांधींना काँग्रेस कार्यालयात आणलं, काँग्रेसच्या काय म्हणतात त्या अध्यक्षपदी बसवलं. आता त्यामध्ये कोणी आडवं येऊ नये याची सुद्धा काळजी घेतली गेली. असो, मुद्दा असा आहे की शरद पवारांनी मग महाराष्ट्रात आणि काय तो बिहार आणि मेघालय वगैरे या भागामध्ये जे काँग्रेस जन आपल्या बरोबर येतील त्यांना घेऊन नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी नावाचा वेगळा पक्ष काढला, पण त्यांना घड्याळ नावाचं चिन्ह घ्यावं लागलं. काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस हे नाव शरद पवारांना मिळू शकलं नाही. हाताचा पंजा हे काँग्रेसचं निवडणूक चिन्ह शरद पवारांना मिळू शकलं नाही, बळकावता आलं नाही. एकनाथ शिंदे असोत किंवा अजितदादा असोत, यांचा जो बाजूला झाल्यापासूनचा दावा आहे की आम्हीच ओरिजिनल पक्ष आहोत, हाच 99 साली शरद पवारांचा दावा होता. त्यांचा आक्षेप काँग्रेस विचार, काँग्रेस भूमिका वगैरे धोरणं याच्यासाठी नव्हता. त्यांचा आक्षेप काँग्रेसच्या अध्यक्ष झालेल्या सोनिया गांधी परदेशी आहेत हा दावा होता. पण त्यांचा दावा पक्षातच फेटाळला गेला, त्यामुळे पुढे कोर्टात आणि निवडणूक आयोगाकडे जाण्याची वेळ आली नाही. त्यामुळे शरद पवारांना वेगळं चिन्ह घ्यावं लागलं, पक्षाचं वेगळं नाव रजिस्टर करावं लागलं. ती गोष्ट एकनाथ शिंदे किंवा अजितदादा यांना करावी लागली नाही. त्यांनी आपणच राष्ट्रवादी काँग्रेस आहोत आणि म्हणूनच घड्याळ हे चिन्ह सुद्धा पक्षाचं आपल्यालाच मिळालं पाहिजे, आपल्याकडच्या गटाला मिळालं पाहिजे, हा दावा अजितदादांनी केला आणि तसाच्या तसा दावा आधी एकनाथ शिंदे यांनी केला होता. अगदी तुम्हाला आठवत असेल तर गुवाहाटीला जे शिवसेनेचे 40-42 आमदार गेले होते तेव्हा प्रत्येक वेळेला आपल्या आमदारांसमोर भाषण करताना एकनाथ शिंदे सांगत होते की आपणच शिवसेना आहोत, आपण शिवसैनिक आहोत, आपण शिवसेना सोडलेली नाही, आम्ही म्हणजेच शिवसेना.
आणि पुढे निवडणूक आयोग असो, विधानसभा असो, विधानसभा अध्यक्ष असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, त्या प्रत्येक ठिकाणी अजितदादा किंवा एकनाथ शिंदे यांच्या या मागणीला पाठिंबा मिळाला. अजूनही कोर्टात केस सुप्रीम कोर्टात चालू आहे, पण निवडणूक आयोग आणि विधानसभेचे अध्यक्ष या दोन्ही ठिकाणी शिंदे आणि अजितदादा यांच्या भूमिकेला समर्थन मिळालेलं आहे. सुप्रीम कोर्टात कधी आता जानेवारीत निकाल लागेल तो बघू. पण सांगायचा मुद्दा असा की ज्या वेळेला शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली त्यानंतर पक्षाच्या नावासकट चिन्ह बंडखोरीच्या गटाला मिळालेलं होतं. तसं शरद पवारांना 99 साली मिळालं नाही, कारण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष होता आणि महाराष्ट्रातली काँग्रेस फुटली. आणि तुम्हाला सांगतो, काँग्रेसच्या जे काय आमदार होते त्यापैकी विधान परिषदेतले आणि विधानसभेतले दोन्हीकडचे काँग्रेसमधले बहुसंख्य आमदार हे शरद पवारांबरोबर गेलेले होते. छगन भुजबळ हे विधान परिषदेतले काँग्रेसचे विरोधी नेता होते आणि मधुकर पिचड हे विधानसभेतले विरोधी पक्ष नेता म्हणजे काँग्रेसचे गटनेता होते. हे दोन्हीही गटनेते काँग्रेस, सोनिया गांधींची काँग्रेस झिडकारून शरद पवारांच्या सोबत आले. तरीही शरद पवारांना वेगळं निवडणूक चिन्ह आणि पक्षाचं वेगळं नाव घ्यावं लागलं, कारण त्यांचा जो मूळ काँग्रेस पक्ष होता तो राष्ट्रीय काँग्रेस पक्ष होता आणि राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसचे बहुसंख्य खासदार, बहुसंख्य आमदार किंवा पाठीराखे पदाधिकारी हे शरद पवारांच्या सोबत आलेले नव्हते. आणि म्हणून जे शीर्षक आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यानंतर आता नंबर काँग्रेसचा, याचा अर्थ स्पष्ट होतो की आता काँग्रेसमध्ये फूट पडणार हीच बातमी माझ्याकडे आहे. पण ती काँग्रेस फक्त महाराष्ट्रापुरती नाही, जी फाटाफूट आहे किंवा होणार आहे, होऊ घातलेली आहे, त्याची प्रक्रिया चालू आहे, त्यासाठी प्रयास चालू आहेत. अगदी तुम्ही ऑपरेशन कमल वगैरे जे काय म्हणायचं ते नाव द्या, ते प्रयास चालू आहेत. ते फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत. ते प्रयास हे देशव्यापी काँग्रेस पक्षामध्ये दुभंग होण्याच्या दृष्टीने चालू आहेत.
हे लक्षात घ्या, मी काय सांगतोय हे बारकाईने समजून घ्या. जे महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत झालं ते राष्ट्रीय पातळीवर, अखिल भारतीय पातळीवर काँग्रेस पक्षाच्या बाबतीत होऊ शकतं. याचा अर्थ असा होतो की जसं शरद पवार किंवा पवार परिवाराकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाजूला काढण्यात आला, भले अजितदादा त्यात असतील पण बाकीचं सगळं पवार कुटुंब एका बाजूला आणि अजितदादा एका बाजूला असं झालं होतं. नेमकं तेच शिवसेनेच्या बाबतीत झालं. ठाकरे परिवाराला शिवसेनेपासून बाजूला काढण्यात आलं आणि ठाकरे परिवाराच्या मालकीतून शिवसेना मुक्त करण्यात आली. त्यामुळे शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाणी निशाणी एकनाथ शिंदेकडे आली. राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजितदादांकडे आलं. काँग्रेसमध्ये अखिल भारतीय पातळीवर असं विभाजन झालं आणि फाटाफूट झाली तर गांधी परिवाराकडून आजची काँग्रेस काढून घेतली जाऊ शकते का याचा विचार करा. आणि तीच माहिती माझ्याकडे आहे. आत्ता ज्या घडामोडी चालल्यात, कदाचित बंगालच्या निवडणुका होण्यापूर्वी किंवा त्यानंतर काँग्रेसमध्ये फार मोठं विभाजन होणार आहे. काँग्रेसचा एक मोठा गट बाजूला होऊन गांधी परिवाराच्या वर्चस्वाविरुद्ध, दादागिरीविरुद्ध बंड पुकारून उभा राहील. आणि ज्या प्रकारे महाराष्ट्रात दोन प्रमुख प्रादेशिक पक्षांचं नाव आणि निशाणी त्यांच्या पारिवारिक मालकीपासून मुक्त करण्यात आली, तसंच गांधी परिवाराच्या मालकी हक्कापासून काँग्रेसला मुक्त केलं जाऊ शकतं आणि त्यासाठीचे प्रयास चालू असल्याची अत्यंत विश्वसनीय माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि जेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादी नंतर नंबर काँग्रेसचा असं मी म्हणतोय, तेव्हा जे या दोन पक्षांच्या बाबतीत झालं होतं तसंच्या तसं राष्ट्रीय पातळीवर गांधी परिवार आणि काँग्रेसच्या बाबतीत होऊ शकतं असंच मला म्हणायचं आहे. भारत काँग्रेस मुक्त भारत ही 11 वर्षापूर्वीची मोदींची घोषणा होती, पण आज मला जी माहिती मिळाली आहे ती अशी आहे की काँग्रेसच्या आतून आणि काँग्रेसच्या बाहेरून असे प्रयत्न चालू आहेत की गांधी परिवार मुक्त काँग्रेस ही एक हळूहळू संथ गतीने, कुर्मगतीने चालू झालेली मोहीम आहे. त्यासाठी काँग्रेसच्या आतून प्रयत्न चालू आहेत आणि काँग्रेसच्या बाहेरून सुद्धा प्रयत्न चालू आहेत. अगदी एकनाथ शिंदे यांच्या गुवाहाटीतल्या वक्तव्याचा आधार घ्यायचा तर आपल्या मागे महाशक्ती आहे, आपल्या मागे अदृश्य शक्ती आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीमध्ये आपल्या आमदारांसमोर बोलताना केलं होतं. काहीशी तशीच परिस्थिती आज आहे. काँग्रेसच्या अंतर्गत गांधी परिवाराला झुगारून काँग्रेस पक्षाला स्वतंत्र एक राजकीय पक्ष बनवण्यासाठी उत्सुक असलेल्या अनेक कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या बैठका वगैरे चालू आहेत आणि त्यांना अज्ञात स्थळी अदृश्य शक्तीचे प्रतिनिधी सुद्धा भेटतायत, एजंट सुद्धा भेटतायत आणि त्यामुळे आतून आणि बाहेरून काँग्रेसला गांधी परिवारापासून मुक्त करण्याची मोहीम ऑलरेडी सुरू झालेली आहे. हे बातमी तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण अत्यंत विश्वासू गोटातून मला ही माहिती मिळालेली आहे. काँग्रेस गोटात जा किंवा अमित शाह, नरेंद्र मोदींच्या गोटात जा, याविषयी कोणीही वाच्यता करणार नाही. पण अत्यंत महत्वाचे असे दोन्ही बाजूचे म्हणजे काँग्रेस आणि भाजप यातले अत्यंत पडद्यामागे राहून काम करणारे अनेक जण या मोहिमेला यशस्वी करण्यासाठी कामाला लागलेले आहेत, कंबर कसून कामाला लागलेले आहेत. आणि एक गोष्ट असते की ज्या प्रकारे कायदेशीर अडचणीतून मार्ग काढत 4 वर्षापूर्वी आणि 3 वर्षापूर्वी अजितदादांनी पक्षांतर विरोधी कायदा, 10वं परिशिष्ट कायदा, संवैधानिक व्यवस्था, काय ती संसदीय नियमावली, पक्षांतर वगैरे ह्या सगळ्या कायद्यांना बगल देऊन आपलं बंड यशस्वी केलं होतं आणि पक्ष आणि पक्षाचं चिन्ह पादाक्रांत केलं होतं. काहीशी तशीच घडामोड काँग्रेस पक्षामध्ये होऊ घातलेली आहे. गांधी परिवार आणि राहुल गांधी यांच्यापासून काँग्रेसला मुक्त करण्यासाठी एकाच वेळेला काँग्रेसच्या आतले आणि त्यांच्याविषयी सहानुभूती असलेले भाजपचे काही लोक हे काम करतायत. आता त्याला ऑपरेशन कमल म्हणा की आणखीन काय म्हणा, तुमचा चॉईस आहे, मी त्या विषयात बोलणार नाही, कारण नावं ठेवणं वगैरे मला आवडत नाही.
पण जितक्या स्मूथली कायदेशीर अडचणींवर मात करून एकनाथ शिंदेना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण ही निशाणी मिळाली किंवा अजितदादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह मिळालं, तितक्याच अलगद आणि कायदेशीर मार्गाने गांधी परिवाराविरुद्ध दंड थोपटून उभ्या राहणाऱ्या गटाला काँग्रेस पक्षाचं अखिल भारतीय काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस हे नाव आणि हाताचा पंजा ही निशाणी सुद्धा मिळेल. इतकी कायदेशीर परफेक्ट योजना आखली गेली आणि राबवली गेली. मग तुम्हाला मी जी मोहीम सांगतो ती कशी घडत गेली, उलगडत गेली हे तुमच्या समोर येईल. तुम्हाला आठवत असेल तर शिंदे फुटले तेव्हा किंवा अजितदादा बाजूला झाले तेव्हा काय काय बाबड्या उडाल्या होत्या. अगदी कायदे पंडित, घटना तज्ज्ञ वगैरे वगैरे यांची पोपटपंची चालू होती, पण काही होऊ शकलं नाही. 4-5 वर्ष, 4 वर्ष उलटून गेली, पण अजूनही जे तेव्हा झालं ते आजही चालू आहे आणि कायदा सुद्धा बालबाका करू शकलेला नसेल तर त्याच धर्तीवर जर अखिल भारतीय पातळीवरची काँग्रेस ही गांधी परिवारापासून मुक्त करण्याची योजना राबवली जात असेल तर तिचे परिणाम शोधा. त्यासाठी कुठचे कुठचे चेहरे, अर्थात इथे ही घटना जेव्हा झाली तेव्हा अजितदादा किंवा एकनाथ शिंदे हा चेहरा तुमच्या समोर होता, पण या दोघांनी बंड करण्यापर्यंत किंवा प्रत्यक्ष पहिलं पाऊल टाकण्यापर्यंत अजितदादा असं करतील, एकनाथ शिंदे असं करू शकतात यावर तुम्हालाही शंका वाटली असती, पण झालं. तसंच आज काँग्रेसमध्ये एकापेक्षा एक निष्ठावंतांचे जे ढोल पिटले जातात अशा निष्ठावंतांपैकी मला माहिती असलेली दोन नावं आहेत की ते लवकरच सोनिया गांधींच्या विरोधात, राहुल गांधींच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवणार आहेत. आणि एकदा त्यांनी ते बंडाचं निशाण फडकवलं की जी कारवाई कायदेशीर आणि घटनात्मक व्हायची आहे त्यासाठीची सज्जता आत्ता चालू आहे. उद्या हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं, निवडणूक आयोगाकडे गेलं, संसदेच्या सभापतींकडे गेलं तर काय काय करावं लागेल, त्यासाठी आवश्यक असलेली डॉक्युमेंट्स काय असतील, कागदपत्र दस्तावेज काय असतील, या सगळ्याची तयारी चालू आहे. आणि त्याचा थांग पत्ता सुद्धा मेनस्ट्रीम मुख्य प्रवाहातल्या मीडियाला नाहीये. त्यामुळे शीर्षक जे आहे शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर आता नंबर काँग्रेसचा. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या काँग्रेस पुरता नाहीये, अखिल भारतीय काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस ही गांधी परिवारापासून मुक्त करणं अशी योजना आहे. बघू, वाट बघा, मी सांगून ठेवलेलं आहे, जेव्हा केव्हा हा घटनाक्रम सुरू होईल तेव्हा मी हाच व्हिडिओ परत एकदा रिपीट करीन. मी कधी सांगितलंय तो सांगेन. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.